40 दिवसांपूर्वी कुणालाही न सांगता घरून निघून गेलेली 60 वर्षीय महिला शनिवारी सुखरूप तिच्या कुटुंबियांकडे परतली. यासाठी पालांदूर व कोठारी पोलिसांचे सहकार्य लाभले. वच्छला उदाराम कुंभरे, राहणार सानगाव, पालांदूर असे या वृद्ध महिलेचे नाव आहे. वच्छला कुंभरे ही वृद्धा कुणालाही न सांगता घरून निघून गेली होती. त्या अनुषंगाने पालांदूर पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. वच्छला ही चंद्रपूर जिल्ह्यातील कोठारी येथे असल्याचे पालांदूर पोलिसांना माहिती मिळाली. सहाय्यक फौजदार ओमप्रकाश केवट व महिला पोलीस अंमलदार प्रीती ब्राह्मणकर यांनी पोलीस स्टेशन कोठारी गाठले. स्त्री आधार केंद्र, कृष्णनगर चौक, मूल, जिल्हा चंद्रपूर येथे तिला ठेवण्यात आल्याचे कोठारी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी सांगितले. पालांदूर पोलिसांनी वच्छला कुंभरे हिला सोबत पालांदूर येथील स्टेशनला आणले. शनिवारी 16 डिसेंबरला वच्छलाचा मुलगा राजू कुंभरे याच्या स्वाधीन केले.